सांगली जिल्ह्यातील एकसष्ट निवडणूक विभागाकरिता पुढील कालावधीसाठी अनुसूचित जाती नागरिकांचा मागास प्रवर्ग व अनुसूचित जाती महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग प्रवर्ग महिला, सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण प्रवर्गासाठी काढण्यात आलेल्या आरक्षण सोडतीसंदर्भातील आक्षेप नामंजूर झाल्यामुळे प्रारूप निवडणूक विभाग निर्वाचक गणांचे आरक्षणामध्ये बदल झालेला नाही. निवडणूक विभाग निर्वाचक गणाचे आरक्षण दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अंतिम करण्यात येत आहेत, असे उपजिल्हाधिकारी महसूल राजीव शिंदे यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळविले आहे. प्रसिद्धीपत्रकात म्हटले आहे, माननीय आयुक्त राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांच्याकडील दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशामधील तरतुदीनुसार सांगली जिल्ह्यातील एकसष्ट निवडणूक विभागाकरिता पुढील कालावधीसाठी अनुसूचित जाती नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग व अनुसूचित जाती महिला नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग महिला, सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखून ठेवण्याची आरक्षण सोडत दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा नियोजन समिती सभागृह जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या अध्यक्षतेखाली पूर्ण करण्यात आली. तसेच जिल्ह्यात दहा तालुक्याच्या ठिकाणी एकूण एकशे बावीस निर्वाचक गणाकरिता दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निर्वाचक गणाचे आरक्षण निश्चित करण्यात आले. त्यावर दिनांक चौदा ते सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस अखेर हरकती व सूचना सादर करण्याच्या कालावधीत प्राप्त झालेले सर्व त्र्या त्र्याहत्तर आक्षेप विभागीय आयुक्त पुणे विभाग पुणे यांनी नामंजूर केले. त्यामुळे प्रारूप निवडणूक विभाग निर्वाचक गणाचे आरक्षणामध्ये बदल झालेला नाही. निवडणूक विभाग किंवा निर्वाचक गणाचे आरक्षण दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अंतिम करण्यात येत असल्याचे प्रसिद्धीपत्रकात म्हटले आहे.